गरजू व्यक्तींना कायमस्वरूपी रहिवासी पट्टे द्यावे, भाजपचे एसडीओ निवेदन. शहरातील वनविभाग व झुडपी जंगलाचे जागेवर गेल्या अनेक वर्षांपासून अतिक्रमण करून राहत असलेल्या गरजू नागरिकांना कायमस्वरूपी रहिवासी पट्टे देण्याकरिता प्रशासनाने पुढाकार घ्यावा व सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार कारवाई करावी अशी मागणी करीत निवेदन दिले. तसेच रामटेक शहरातील एक्सप्रेस फीडर व वाढीव पाईपलाईनच्या कामाला सुरुवात करून शहरातील पाणीपुरवठ्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात काढावा अशी मागणी करत रामटेक भाजपचे वतीने उपविभागीय अधिकारी रामटेक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संजय मुलमुले, तालुका अध्यक्ष योगेश मात्रे, माजी अध्यक्ष राहुल किरपान, शहर अध्यक्ष उमेश पटले, विवेक तोतडे, आलोक मानकर, रामानंद अडामे, रजत गजभिये, नंदकिशोर कोहळे, वनमाला चौरागडे, उज्ज्वला धमगाये, चित्रा धुरई, कविता मुलमुले, शिल्पा रणदिवे, नेहा गावंडे, करीम मालाधारी, संजय समरीत, सदाराम गाते, सतीश दुनेदार, सोनी धुरई, रश्मी गोंदाडे, शुभांगी धारणे, प्रशांत टक्केमोरे, कुणाल बागडे, शरद कुमले, अजय बागडे, समरीत नागपुरेसह भाजपा पदाधिकारी व वनजमिनीवर अतिक्रमण करून राहणारे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.